अतिशय सुंदर आणि हृदय सोहळ्याचे आयोजक विदिशा विचारमंच ममता खेमकल्याणी आणि येळूकर या मंचातर्फे ज्यांना अतिशय आपुलकीने, आत्मीयतेने आणि अत्यंत औचित्यपूर्वक असा हा पुरस्कार दिला जातो आहे, त्या माझ्या कन्येसमान डॉक्टर अरुणा ढेरे. आता एवढं सगळं तिला म्हणताना मला संकोच वाटतो. मी एका बाजूला तिला मुलगी म्हणतो आणि त्याला विदुषी, खरोखर त्या विदुषी आहे. त्यांना अगं तुझं म्हणणं हे चुकीचं आहे, पण मी घरी म्हणेन, इथे नाही म्हणणार. इथे त्यांची विद्वत्तेचा सन्मान आहे, त्यांच्या कवितेचा सन्मान आहे, त्यांच्या पांडित्याचा सन्मान आहे. त्यामुळे त्या डॉक्टर अरुणा ढेरे ह्याच आहेत. माझे मित्र मिलिंद, नंतर मग साई उद्योगामध्ये असून सुद्धा साहित्यावर प्रेम करणारे कृष्णकुमारजी, आणि आपण पुण्यातली सर्व मगाशी कोणी म्हणा गर्दी, मला माहीत नाही पुण्याची काय ख्याती आहे, चांगली आहे. मी मुंबईत असून तुम्हाला मानतो, नाही तर तुम्ही मला बोलवलंच नसतं. हा आनंद सोहळा आहे. आज कुसुमाग्रजांचा स्मृतिदिन आणि कुसुमाग्रजांच्या स्मृतिदिनाला एक त्यांच्या परंपरेतून, कुसुमाग्रजांचं आमच्यावर खूप ऋण आहे, माझ्या पिढीवर तर फार मोठं ऋण आहे, माझ्या नंतरची ही पिढी त्याच्यावर सुद्धा ऋण आहे आणि ऋण मानणारे आम्ही लोक आहोत, कृतज्ञ लोक आहोत. आणि म्हणून मी ह्या विदिशाच्या मंचाचं कौतुक करतो आणि त्यांना खरोखरच सदिच्छा देतो. त्यांनी फार औचित्य दाखवलं आहे. आणि पुन्हा माधवराव पटवर्धनांच्या स्मृतीचा हॉल हे सभा, आणि पुन्हा ही महाराष्ट्र साहित्य परिषद आणि मातृसंस्था आम्हाला मानताना मूल म्हणून मला हो, ही महाराष्ट्राची फार मोठी परंपरा असलेली संस्था. या ठिकाणी माधवरावांचं समोर चित्र आहे. माधवरावांच्या स्मृतीप्रित्यर्थ कुसुमाग्रजांच्या पुन्हा स्मृती दिवशी त्या पद्धतीतल्या एका विदुषीचा, एका वत्सल कवयित्रीचा, वत्सल मी मुद्दामच म्हणालो की त्याच्यामध्ये एक बागडणारी लहान मुलगी आहे, एक गृहिणी आहे, एक माता आहे, आई आहे आणि अनेक तऱ्हेचं वर्णन मी करू शकणार नाही इतकं अरुणाने लिहिलेलं आहे. त्यामुळे हा सत्कार अतिशय औचित्यपूर्ण तर आहेच, परंतु माझ्यासारख्या त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या, त्यांच्या संबंध कुटुंबाबद्दल वडिलांपासून तो पैतृक वारसा जपणाऱ्या ह्या संबंध कुटुंबाबद्दल मी काही गोष्टी सांगतो. काही असे योगायोग असतात आपल्या आयुष्यामध्ये, अपूर्व योगायोग असतात. वडिलांना सुद्धा माझ्या हातून सत्कार आणि केंद्रीला सुद्धा माझ्या हातून सत्कार.
जे सन्मान, जे सन्मान.
मी सांगतो, जीएचा सत्कार झाला, जीएचा सन्मान इथे यायचा होता आणि मला बोलवलं. तर जीए माझे मित्र होते, जीए एक मोठा कथालेखक होता, हे तसं होतच, परंतु अण्णा राचिम ढेरेंना सत्कार माझ्यासारख्या लहान माणसाने द्यायचा, मी मरून गेलो. मी म्हटलं, अहो माझ्यापेक्षा कोणीतरी विद्वान मोठा माणूस बघा. त्या म्हणाल्या, त्यांची पण आम्ही संमती घेतली, त्यांचा पण त्याला होकार आहे. म्हणून गेलो. एवढा मोठं पुण्ययोग आहे. आणि अण्णांचा सत्कार केला, फार छान, खूप अशीच तुमच्यासारखी खूप छान तो हॉल भरलेला होता. म्हणजे उत्तम उत्तम माणसं पुण्यातली आली होती. डॉक्टर लागू होते, आपण तर होताच,
हो, मी
ग्रेस होता, ग्रेस कवी मागे बसला होता. तोही म्हणला, हा मधुमंगेश किती छान बोलला तू, ठीक आहे, तो भाग वेगळा. परंतु पुन्हा तसाच आज अरुणाला सत्कार माझ्याच हस्ते, हा एक अपूर्व योगायोग. मला असं वाटतं की माझाच बहुमान झालेला आहे. त्या दोघांचा, लेकीचा, वडिलांचा आणि लेकीचा सन्मान होणं हा आपल्या कुंडलीमध्ये योग असला पाहिजे. मी कुंडली, ज्योतिष, भविष्य काय मानत नाही, परंतु कुंडली म्हणतात म्हणून कुंडलीमधला योग म्हणायचा असला पाहिजे म्हणून. आणि पुन्हा तो या अतिशय मातृरूपी या सभागृहामध्ये फार चांगली गोष्ट आहे. कुसुमाग्रजांची आठवण झाली की अरुणाताईबद्दल बोलू की कुसुमाग्रजांवर बोलू की केशवबद्दल बोलू की मिलिंदबद्दल बोलू? <laughs> खूप मनामध्ये आठवणी दाटून येतात. आणि असा प्रसंग असा आहे की आठवणी सांगायच्या, त्यातून एक कालखंड उभा करायचा आणि तुमची आमची मनं उन्नत करायची. शेवटी साहित्याचं काम काय? साहित्य आम्ही साधी व्याख्या करतो, साहित्य आणि संस्कृती ह्या दोन गोष्टींची व्याख्या करता येत नाही, ह्या अनुभवायच्या असतात. मी आमच्या कोकण मराठी साहित्य परिषद लोकांना सांगतो, खेड्यातले बिचारे साधेसुधे लोक असतात, साहित्य म्हणजे काय, संस्कृती म्हणजे काय, कविता म्हणजे काय, समीक्षा म्हणजे काय, हे उत्तम बोलतात, वक्तृत्व म्हणजे काय आमच्या लोकांना माहीत नाही, आत्तापर्यंत माहीत नव्हतं. म्हणजे आता साहित्याचं आपण काम करतो. साहित्य म्हणजे सहत्व, साहित्यामध्ये सहत्व आहे.
सहत्वाने काय होतं? सहत्वाने माणसं जवळ येतात. माणसं जवळ काय होतं? प्रेम निर्माण होतं, ममत्व निर्माण होतं. साहित्याचं ममत्व, ममत्व आलं, निर्माण झालं तुमच्या हृदयामध्ये आपल्या शेजारच्या माणसाबद्दल, शेजारच्या शेजाऱ्याबद्दल, की आणखी काय होतं? की ऐक्य. साहित्य, ममत्व, एकत्व, ह्याचं एक होता पण येतो, माणसं एक होतात.
किती सहज सोपं.
आणि मग माणसांचं एकत्र समाज एक झाला. समाज पुरुष जो विराट समाज म्हणतो आपण, सहस्रपाद, सहस्र शीर्ष, सहस्र नेत्र, असा जो विराट समाज पुरुष आहे, जो असतो पण हाताला सापडत नाही, दिसतो आपण त्याचे एवढे घटक असतो. परंतु या समाजाला एकात्म करणं हे सुद्धा साहित्य निर्माण होतं. म्हणून साहित्य, सहत्व, ममत्व, एकत्व, आणि मग एकत्व निर्माण झालं. देव माना मानू नका की देवत्व निर्माण होतं.
वा वा वा.
हा साहित्याचा प्रवास होतो. सहत्वातून ममत्व, ममत्वातून एकत्व, एकत्वातून देवत्व. आणि मग ज्यासाठी तुम्ही आम्ही भारतीय संस्कृतीमधून साहित्य, रामायण, महाभारत वाचलं, शिकलो, वाचलं आणि त्याचा अभ्यास केला, तर काय म्हणतो? सत्यम शिवम सुंदरम. सत्य सुंदर असतं, शिवत्व असतं या सगळ्यामध्ये, आणि हे साहित्य तुम्हाला देतं. असं एका सहत्व, ममत्व, एकत्व आणि देवत्व निर्माण झालं की जे काही रसायन किंवा जे काही मूल्य निर्माण होतं ते देवत्वाचं म्हणजे सत्यम शिवम सुंदरम, ते साहित्य. आणि कुसुमाग्रजांनी दिलं, संशोधनातून राजीव ढेऱ्यांनी दिलं, आणि ती पुढची पिढी आज 1925 2025 साली अरुणा देते आहे. अरुणाच्या साहित्यामध्ये एकत्व आहे, सहत्व तर आहेच, एकत्व आहे, मूल्य विवेक आहे, परंपरा आहे आणि नवता सुद्धा आहे. परंपरेचं असं नवता अशासाठी म्हणतो मी, सहज सगळं वाचलेलं आहे मी, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. अरुणा कॉलेजमध्ये असेल किंवा 30-35 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. सावंतवाडीला तर आम्ही बोलवलं होतं अरुणाला, नव्या कवींचं एक कवी संमेलन होतं आणि अरुणाने सगळ्या आमच्या कविता कवित्री म्हटल्या, महाराष्ट्रातल्या कविता चांगल्या चांगल्या कवित्री आल्या होत्या. अरुणाने करुणाष्टक नावाची कविता म्हटली. किती लक्षात आहे, लक्ष मी थरारून गेलो. त्या करुणाष्टका काय होतं, राम जुनं करुणाष्टक म्हणा, त्यामध्ये जे करुणाचा पाझर होते, तुमच्या अंतःकरणामध्ये करुणाष्टक तुम्ही म्हटलं की तन्मय होऊन जाता. आपण करुणा मागतो, काय काय करायला पाहिजे, हे दे ते दे, हे करू. अरुणाने ते आम्हाला आठवतं, संध्याकाळची कातर वेळ होती, बंद ऑडिओ धरला होता सबंध, आणि अरुणा उठली, एवढी चमुकली, आता जरा अजून ती आहेत अशी, त्यावरची दिसते तशीच मला आजही अरुणा दिसते. आणि त्या गंभीर का वातावरणामध्ये अरुणाने करुणाष्टक म्हटलं.
मी सांगतो, माझ्या डोळ्यातून घळघळा पाणी येऊ लागलं. अरुणा म्हटलं, किती सुंदर कविता, किती लहान मुलगी आहेस तू आणि केवढा अनुभव तू सांगतेस त्या करुणाष्टकातून. रामदासांनी करुणाष्टक लिहिली. रामदास फारच मोठे होते. ही लहान मुलगी जगाचा एवढा अनुभव घेता, हिची प्रतिभा किती व्यापक आहे, किती विशाल आहे आणि मन किती मोठं आहे की तिला हे सगळं सुचतं. माफ करा जरा, माझी चकती माझ्या वयाचा वरच्यावर उल्लेख होतो, तो न झाला तर बरं, मला बरं वाटेल. आणि कवी करुणा मगाशी फार छान बोलली, आयुष्य म्हणजे कविताच असते. सहज बोलली. हे कविताच, हे खऱ्या कवित्वाचं लक्षण. सुभाषितासारखं बोलणं कवित्वाने. झपूर्झाकडे झपूर्झा, काय झपूर्झा काय अर्थ आहे? पण त्या गाण्यामध्ये मी त्याला गाणं म्हणतो, समीक्षक लोक कविता म्हणतात. केशवचं लिहिलेलं गाणं म्हणजे झपूर्झा, झपूर्झाकडे झपूर्झा. झपूर्झाचा अर्थ आत्ता मला आत्ता या क्षणापर्यंत 100 वर्षामध्ये कुणालाही सांगता आलेलं नाही. परंतु झपूर्झा हे गाणं तुम्ही आम्ही म्हणतोच. तसं कवितेचं असतं, जी जातीवंत कविता असते ती सहज बोलता बोलता कविता बोलून जाते. म्हणून काय म्हणते की आयुष्यामध्ये कविता असते. मी पुढे म्हणतो की ज्यावेळी कुसुमाग्रजांचं आम्ही नाव घेतो, केशवसुतांचं नाव घेतो आणि त्या पंक्तीमध्ये अरुणाला कुसुमाग्रजांच्या नावाचा पुरस्कार देतो, त्यावेळी कुठेतरी केशवसुतांची तिचं नातं आहे, तिचं कुसुमाग्रजांची नातं आहे, बोरकरांची नातं आहे, पाडगावकरांची नातं आहे आणि रामदासांची, तुकारामांची, ज्ञानेश्वरांची सुद्धा नातं आहे. आपण मान्य केलं. प्रतिभेला मर्यादा नसते, प्रतिभेला पैस नसतो. प्रतिभा ही एक जगद्व्याळ अशी शक्ती आहे. खरं सांगतो तुम्हाला, कवी तोच कविता करतो असं नाही. साधा शेतकरी, मी सांगतो, माझ्या गावामध्ये कोकणात गेलो की मी संध्याकाळी माळावर जातो, रोडावर, आणि शेतकरी चाललेली असतात बाजूने आणि आकाशातून बगळ्यांची माळ जातली ते पाहतो, ते पण पाहतात. मला चटकन मी थांबतो, अरे किती सुंदर. त्या शेतकऱ्यांना काही कविता बोलता येत नाही, कविता माहिती नसते, फक्त म्हणतात बगळे चालले होत कसे दिसतात बघा. कवी एका ओळी झाली म्हणजे त्यांना ओळ माहिती आहे, कारण ते भात लावताना ओळीत लावतात, लावणी करताना ओळीमध्ये लावतात, त्या ओळीमध्ये लावतात. आणि एखादा प्रतिभासंपन्न बालकवी असतो, तो म्हणतो की काय म्हणतो,
बलाकमाला उडता भासे अल्पसुमांची
हा, अल्पसुमांची माळचिते उतरून येती अवनी वरती ग्रहगोळची. हे प्रतिभावंतांचं सांगणं आणि ते शेतकऱ्याचं सांगणं, दोघांनाही इंद्रधनुष्य आणि बगळ्यांची माळ आवडलेली असते. प्रतिभेचा वेगळा आविष्कार, तो वेगळा, हा वेगळा. तसं कविता हा कुसुमाग्रजांनी आम्हाला दिलं. आम्हाला खरं म्हणजे तिच्या आधी खूप आधी गेलं पाहिजे, 12व्या 13व्या शतकामध्ये ज्ञानेश्वरापर्यंत, चक्रधरापर्यंत गेलं पाहिजे. त्यावेळी आजची कविता कुठे आपल्याला हा झरा आहे कवितेचा, पण त्याच्यातलं मूळ जे आहे कुठे ते 1200-1300 आणि आता 2,500 वर्ष म्हणतो आपण अभिजात कविता, अभिजात मराठी. पण दरम्यानच्या काळातले 1200-1300 वर्षापूर्वीची कविता जी आहे ती अजूनही म्हणतो खेड्यापाड्यात लोक, हजारो लोक ज्यावेळी पायात अनवाणी पायात चप्पल नाही, पायताण नाही, पोटाला भूक नाही, नुसतं चाललं कुठेतरी पंढरपूरला एक हरिनामाचा गजर, पांडुरंगाचा गजर आणि तुकारामाने दिलेल्या साध्या वाण्याने दिलेल्या अभंगाच्या ओळी, ती माणसं जातात. का जातात? हे साहित्य. साहित्यातून मी त्यांना सांगतो की ही माळ पहा, ही वारकऱ्यांची वारी पहा, ही म्हणजे कविता आहे, मूर्तिमंत कविता आहे. त्याच्यामध्ये एकत्व आहे, सहत्व आहे, देवत्व आहे, ममत्व आहे आणि म्हणून ही एक सुंदर कविता आहे. असं ज्यावेळी मराठी कवितेचं भाग्य असं आहे की आम्हाला कुसुमाग्रज मिळाले, केशवसुत मिळाले, कुसुमाग्रज मिळाले, बोरकर मिळाले आणि अरुणा ढेरे सुद्धा मिळाल्या. आणि त्यांच्यावर उत्तम वाकपटू काय म्हणता येते. तर यांचे गुरु आमचेच मित्र होते चांगले, शिवाजीराव प्रसन्न, म्हणजे सदस्य प्रसन्न होत्या माणसाला. आणि त्यांचे वाकपटू असलेले शिष्य मगाशी त्यावेळी अरुणा बोलत होती, अतिशय तन्मयतेने बोलत होती. मला असं वाटत होतं की ही शारदेची वीणा झंकारत आहे, ही थांबू नये. इतकं सुंदर आणि सहजपणे, काही अभ्यास करून आणलाय मोठा प्रबंध काही नाही, सहजपणे एखादी कविता तुम्हाला सुचावी त्याप्रमाणे अरुणाचं बोलणं होतं. आणि त्या अरुणाचं बोलणं म्हणजे एक प्रकार झरा होता, एक निर्झर होता, ऐकू नये. आठवण सांगतो, अरुणा आज साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहे. आज महाराष्ट्रामध्ये तिला खूप मोठा मान आहे. मान तिच्या विद्वत्तेला आहे, तिच्या कवितेला आहे, तिच्या समीक्षेला आहे, तिच्या इंटरप्रिटेशन ती अर्थ लावते. तिने सीतेवर एक लेख लिहिला आहे, सीता. तुम्ही आपण जरूर वाचा. ययातीनंतर ज्यावेळी खांडेकरांनी ययातीचं एक इंटरप्रिटेशन केलं, वेगळं वेगळा अर्थ लावला. ययातीची केवळ कामभावना नव्हती, त्याच्या पलीकडे फार विराट असं एक विशाल मन होतं ययातीचं. स्त्री पुरुष मगाशी बोललो आपण ते त्याच्याकडे पाहणं, त्यातून ययाती नावाचं एक फार महाकाव्य निर्माण झालं खांडेकरांच्या हातून. ह्या परंपरेतून ज्यावेळी लोक लिहितात त्यावेळी जुन्या गोष्टींची पुन्हा नव्याने एक आठवण करतात किंवा नवा अर्थ लावतात. सीतेचा अर्थ सीतेवर किती लोकांनी दिले. आता तर ऐकलं झालं की सीता उर्मिला यांच्यावर लिहायचं, उपेक्षितांच्यावर. सीता उपेक्षिता होती असं मला वाटत नाही, पण सीतेकडे पाहण्याचा आजच्या काळातल्या आधुनिक कवितेला, आधुनिक साहित्य, आधुनिक समीक्षा, आधुनिक बदललेलं मानवी वर्तमान याच्यावर विचार करून लिहिणाऱ्या अरुणाचं तुम्ही वाचलं पाहिजे. इतकं तरल आहे, इतकं काव्यस्पर्शी आहे आणि इतकं ते व्यापक आहे. सीतेकडे पाहण्याचा दृष्टिकोन इतका विलक्षण आहे. ते वाचूनच मुळात कळेल की सीतेबद्दलचे सगळे आपल्या गैरसमज होतात. तातो मामले वाल्मिक ह्याच्यापासून ते घेतलंय तो कालखंड. मी थक्क झालो, हे मला का नाही सुचलं? तर मी पण 60-70 वर्ष साहित्यामध्ये वावरतो आहे, परंतु मला सुचेल ते त्यांना सुचणार नाही, त्यांना सुचणार ते यांना सुचणार नाही, यांना सुचणार ते. हे तर मानवी मनाचं गंमत आहे. मगाशी बघितली की बघले प्रत्येकाला वेगळी दृष्टी आहे, ती नजर आहे. पण सीतेकडे पाहण्याचा अरुणाचा दृष्टिकोन हा मी तर ते पुन्हा पुन्हा वाचत आहे. लोक अरे किती सुंदर आहे. हे सगळ्यासाठी एक जगण्याची लय लागते. जे वडिलांना पैतृक वारसा म्हणालो मी, तो संशोधनाचा आहे. मानवी संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती, भारताची संस्कृती, या संस्कृतीकडे एक वेगळ्या अंगाने पाहण्याचा अण्णा म्हणजे राजीव ढेऱ्यांचा दृष्टिकोन होता. केवळ वरवरचं निरीक्षण नव्हतं. आज जाऊन पुढे गाभ्यापर्यंत जाता येतं का? त्यांचं लज्जा गौरी, अहो ते मूर्तिमान काव्यच आहे. मगाशी आपण म्हणाल त्यामध्ये कविते. आणि म्हणून मी करुणाबद्दल सांगतो की विद्वत्ता आणि पांडित्य हे सहसा एकत्र आढळत नाही. विद्वान माणूस असतो पण तो वृक्षही असतो, त्याला कवितेतलं काही कळत नाही. आमचे दत्तो मामन होते, तुम्हाला इथे तुमच्या पिढीला माहीत नाही, आम्हाला माहिती, मी ऐकले त्यांचं. छान बोला, इतकं छान बोलायचे की ऐकत राहावं, पण मला कविता बिविता काही समजत नाही. मोकळेपणाने घरगुतीपणाने सांगायचे, परंतु अतिशय मानवतेचा दर्दी माणूस होता. सगळं कळायचं, ते गमतीदार, ते उभे राहिले गंमत सगळा, किती मोठा समुदाय. अशा ह्या आपल्या परंपरेमध्ये माणसं सहजपणे काही सांगून जातात, पण फार मोठं सांगतात. जसं अण्णा लिहिलेलं आहे लज्जा गौरी, म्हणजे मूर्तिमान काव्य मला वाटतं की संशोधन केलं त्याने. पण आपण आपल्या महाराष्ट्रातल्या देवतांकडे, विशेषतः ज्या अंबाबाई आहे, महालक्ष्मी आहे, निरनिराळ्या देवता आहेत, त्यांच्याकडे पाहण्याचा केवढा वेगळा दृष्टिकोन अण्णाने दिला आपल्याला. हे पाहता तो दृष्टिकोन पैतृक वारसा मगाशी म्हणाला तो माझा अरुणाकडे आहे. अरुणाकडे सीतेकडे अगदी वेगळ्या नजरेने पाहिलेलं आहे आणि लिहिलेलं आहे. ती अतिशय प्रभावी आणि उत्तम लिहिते. पांडित्य मगाशी म्हणजे इरावतीबाई, आता आपल्याकडे खरं म्हणजे फार चांगला वारसा आहे. त्यांनी विस्मृती चित्र लिहिलं, 19व्या शतकातल्या कर्तबगार महिलांची उत्तम व्यक्तिचित्र लिहिली आहेत.
त्यानंतरच्या काळामध्ये ज्या महिला, मी स्त्री लेखिका आणि पुरुष लेखक असं म्हणत नाही, लेखक हा एकच असो, पुरुष असो वा स्त्री असो, त्या काळानंतर इरावतीबाईंनी सुरुवात केली लिहिण्याची. पण इरावतीबाई, दुर्गाबाई, आमच्या ताराबाई काल अध्यक्ष झाल्या, या सर्वांच्या लेखनाला संशोधनाचा एक आधार होताच, पण एक लालित्य सुद्धा होतं. म्हणून म्हणतो की अरुणाची समीक्षा, अरुणा संशोधन हे पांडित्याचं आहे आणि लालित्याचं सुद्धा आहे. पांडित्य आणि लालित्य एकत्र पाहायचं तर अरुणाचं लेखन वाचलं पाहिजे. हे अरुणाचं भाग्य म्हणेल की ज्योतिषी मगाशी सांगितल्याप्रमाणे. परंतु ज्यावेळी अरुणाष्टक वाचलं मी 35 वर्षापूर्वी त्या तोडून, त्यावेळी म्हणालो की मुलगी आज ना उद्या साहित्य संमेलनाची अध्यक्ष झाली पाहिजे. मनात येतं, मनात येतं आपल्याबद्दल, एखाद्याबद्दल आपुलकी वाटली की चांगलंच मनात विचार, वाईट येत नाहीत विचार. त्या मुलीचं भलं व्हावं. गोष्ट अशी आहे, मगाशी म्हटल्याप्रमाणे काही अपूर्व असे योगायोग असतात. मी असं म्हणालो अध्यक्ष झालं पाहिजे, पण अध्यक्ष होणं होणं तुम्ही त्यातले दर्दी आहात. तुमच्याबद्दल मी माझं वक्तृत्व काय करणार? परंतु अध्यक्ष योग्य माणूस योग्य ठिकाणी जाणं फार महत्वाची, महाराष्ट्राच्या संस्कृतीची महत्वाची गोष्ट आहे. आम्ही कोकण मराठी साहित्य परिषद सुरू केली आणि महिला संमेलन आमचे लोक घ्यायला लागले. पहिलं संमेलन घेतलं आवासला, मालती म्हणजे विभावरी शिरोडकरांचं जन्मशताब्दी होती, त्यावेळी आवासला त्यांचा जन्म अलिबागजवळ छोट्या गावात झाला विभावरींचा, तिथे घेतलं. अध्यक्ष होत्या ताराबाई. ताराबाईला आमच्या निवडलं. ताराबाई त्यावेळी बिचारा इतक्या साध्या सुद्धा इतकं चांगलं बोलल्या. बोलणं तर वक्तृत्व आणि त्यांचं कर्तृत्व मी काय सांगणार. त्यावेळी तर म्हणालो, ताराबाई तुम्ही साहित्य सभेचे अध्यक्ष झाला पाहिजे. मी नुकताच झालो होतो, मी 90 साली झालो, ही काहीतरी मला वाटतं नंतरची गोष्ट आहे, 4-5 वर्षानंतरची. हो, आम्हाला कोण करणार मधुबाई, आम्ही आपल्याच खेळात. ठीक आहे म्हटलं, होईल. त्यानंतर आणखीन एक 5-7 वर्षांनी दुसरं साहित्य संमेलन घेतलं, त्याला विजया राय अध्यक्ष होते. अध्यक्ष विजयाबाईचं उत्तम भाषण झालं, चांगलं त्यांनी बोलल्या. विजयाबाई तुम्ही साहित्यमध्ये अध्यक्ष झाल्या पाहिजे. अहो मधुबाई, आम्हाला कोण करणार, हे राजकारण फार वेगळं आहे, ते पुण्यात येऊन ठरवतात. तर त्यांचे आमचे संबंध असेच आहेत अरुणासारखेच विजयाबाईंचे. आम्ही समकालीन आहोत ते आणि मी एका. नंतर ताराबाई, नंतर अरुणा, अरुणा सुद्धा आम्ही बोललो का एक आमच्या साहित्य. आणि तुम्हाला सांगतो की साहित्य संमेलन आम्ही घेतो केव्हा या महिला साहित्य संमेलन असलं तरी पुरुषांना मना नाही, आम्ही बोलवतो.
अप्रतिम झालं नव्या मुंबईमध्ये खूप भरलेलं लोक हॉल भरलं आणि अरुणाचं भाषण अप्रतिम झालं नेमप्रमाणे सगळं आणि मंत्रमुग्ध झाला सगळा लोक. त्यामुळे अरुणा साहित्यमध्ये अध्यक्ष झालं पाहिजे. मधुभाई ती काय बोलती नाही, फक्त मुग्ध हास्य केलं. तर मला
वाचा सिद्धी आहे.
हा शब्द मला आठवत नाही, तुम्ही पटकन बोलला, कारण तुम्ही वाचस्पती आहात. त्या वाचासिद्धीप्रमाणे ताराबाई अध्यक्ष झाल्या, विजयाबाई अध्यक्ष झाल्या आणि अरुणाबाई पण अध्यक्ष झाल्या. आणि एक चांगली तुम्ही गोष्ट केली या सभागृहामध्ये, मला बोलताना आनंद वाटतो की साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाच्या निवडणुका बंद करून टाकल्या.
वा वा.
अहो, मी अध्यक्ष झालो, आनंद झालाच, परंतु या शहरातला नगर मुंबई पूर्ण पुण्यनगरीतला माझा जवळचा जीवसकट मित्र दमा मिरासदार, त्याला मला हरवावं लागलं.
मिरासदार, बरोबर बरोबर.
दोन मित्रामधली लढत. मी यांना म्हणालो, अहो लता मंगेशकर आणि किशोरी ह्या दोघी अप्रतिम गायिका आहेत, त्यांची तुलना तुम्ही निवडणूक करून करणार का? त्या कानाने ऐकून बसलं पाहिजे, लता मोठी आहे किंवा कुमार मोठे आहेत किंवा भीमसेन मोठे आहेत, त्यागड्या नाही लावायच्या कलावंताला. आता पटलं आणि ते आले, वळणावर आले. ते मसापा आणि हे जे महामंडळ आहे ते आता नीट वळणावर आलेलं आहे, चांगली गोष्ट आहे. आता चांगलं तुम्ही मला किती धडपड, मला रक्त आटवावं लागलं,
आम्ही आणला वळणावर महामंडळात. आहे काय?
परंतु वाचासिद्धी माझ्या मनात असल्या तीही साहित्यमध्ये अध्यक्ष झाल्या आणि साहित्य संमेलनाची शोभा वाढली, त्या पदाची शोभा वाढली. तर कोणी यावं आणि केवळ तुम्ही प्रिन्सिपल किंवा मोठे आहात, तुमचे विद्यार्थी अनेक ठिकाणी असतात. अनंत काणेकर मला सांगायचे, मधू मंगेश मी जगात कुठेही गेलो तर मला कुठलं तिकीट, माझा विद्यार्थी असतोच, मला रेल्वेचं तिकीट नाही, विमानाचं तिकीट नाही, काढून देतो. त्यामुळे हे पुण्यही आहे, तुम्हाला कोणीही निवडून देईल हो, आम्हाला कोण देणार? आम्हाला गुणवत्ता, मराठीचा प्राध्यापक हे गुणवत्ता, रसवत्ता आणि विद्वत्ता या तिघांचा संगम या आमच्या मुलीकडे झालेला आहे.
मराठीच्या प्राध्यापकांना वा वा.
एक पितृसदृश म्हणून अण्णांच्या ठिकाणी जेव्हा मानते, मी त्यांच्या एवढा मोठा नाही, तो फार मोठा माणूस होता, शिखरा एवढा मोठा होता, परंतु तिचा सत्कार करायला संधी मिळाली. मसापच्या हॉलमध्ये, या पटवर्धन हॉलमध्ये मिळाली आणि ती मिलिंद जोशीने घडवून आणली. ती विदेशातली आमची तरुण मुलं काही चांगलं करतायत, त्यांना मी शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो. अरुणाला शतावैभव आशीर्वाद दिलेला आहे. तिची साडीचोळी मी एकदा ज्यावेळी ती अध्यक्ष झाली साहित्य संमेलनाची, त्यावेळी बालगंधर्वमध्ये मी सत्कार केला आणि त्यावेळी साडीचोळी दिली होती.
हो.
आता कुठलं जे वरचं शिखर असेल मला माहीत नाही, तिथपर्यंत तुम्ही जावं, ते लिहावं, महाराष्ट्राला तुम्ही उपकृत करावं. तर मी कुसुमाग्रजांचं नाव काढलं, केशवचं नाव काढलं, तुमच्या वडिलांचं नाव काढलं. त्या परंपरेतल्या तुम्ही आहात, तुम्ही मोठं करावं आणि तुम्ही मोठे झालात की आम्ही मोठे होतो. धन्यवाद.